अमरावती विमानतळाला विमान वाहतुकीचा परवाना, अमरावतीकरांच्या स्वप्नांना पंख भरारीचे लाभले. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, पश्चिम विदर्भातील सर्वांसाठी अभूतपूर्व अशी सुवर्णसंधी. अमरावती विमानतळावरील वाहतुकीसाठी अत्यावश्यक असणारा नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचा डीजीसीए एरोड्रोम परवाना आज मिळाला. त्यामुळं गेली अनेक वर्षाचे हवाई वाहतुकीचे अमरावतीकरांचे स्वप्न आता लवकर पूर्ण होणार आहे. अमरावतीचे पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अमरावतीकरांच्या स्वप्नाला पंख भरारीचे लाभले अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांनी या विमानतळासाठी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या पाठपुराव्याचा उल्लेख करून त्यांचे आभार मानले. या क्षणीची उत्कटतेने वाट बघणाऱ्या माझ्या अमरावतीकरांचे पालकमंत्री म्हणून मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या प्रतिक्रियेत पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात, गगनभरारी घेणाऱ्या अमरावतीकरांच्या स्वप्नांतील क्षण आता जवळ आला आहे. अमरावती विमानतळावरील वाहतुकीसाठी अत्यावश्यक असणारा नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचा डीजीसीए एरोड्रोम परवाना आज मिळाला. येथून लवकरच जगभरात उड्डाणे सुरू होतील. नेता कणखर आणि दृष्टा असला की स्वप्न वास्तव्यास उतरतात. आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या विमानतळ संबंधीच्या अनेक विषयात लक्ष घातलं. माळरानावरील विमानतळ ते आता उड्डाणापर्यंतच्या प्रक्रियेत मोलाचा पुढाकार घेतला. ते अमरावतीचे पालकमंत्री असतानाही त्यांनी अनेक बैठकी घेतल्या आणि मुख्यमंत्री झाल्यावर सचोटीनं पाठपुरावा केल्यानेच आज केवळ अमरावतीच नव्हे तर पश्चिम विदर्भातील सर्वांसाठी अभूतपूर्व अशी सुवर्णसंधी उपलब्ध झाली. मार्च दोन हजार पंचवीसच्या अखेरीस विमान वाहतूक सुरू होणार आहे. प्रवास, व्यवसाय, पर्यटन व उद्योगांना चालना मिळून जनतेच्या इच्छा आकांक्षांना प्रगतीचे पंख फुटतील. विकासाला कवेत घेऊन जगावर स्वार होणारे हे उड्डाण असेल. अमरावती जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी अमरावतीकरांचे मनापासून अभिनंदन करतो, असे यावेळी बावनकुळे म्हणाले.